दोन सुरतवाले छत्रपतींचा महाराष्ट्र लुटतायत, उद्धव ठाकरेंची मोदी शहांवर टीका. मोदी सरकार थापेबाज सरकार आहे. थापेबाज सरकारला पुन्हा निवडून आणायचं नाही. दोन सुरतवाले छत्रपतींचा महाराष्ट्र लुटत आहेत. आम्ही प्रेमाने जरूर आलिंगन देऊ, मात्र जर कोणी आमच्या पाठीत खंजीर खुपसल्यावर वाघ नखं बाहेर काढल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, अशी जोरदार टीका शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर केली आहे. धुळे लोकसभा मतदारसंघाच्या काँग्रेसच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रचारार्थ सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी ते बोलत होते. उद्धव ठाकरे म्हणाले की शोभाताई बच्छाव या उद्याच्या खासदार आहेत. शोभाताई, तुम्ही योग्य वेळी उमेदवारी घेतली आहे. गेली दहा वर्षे ज्यांना तुम्ही निवडून दिलं त्यांचं नातं धुळेकरांनी पाहिलेलं आहे. समोर जे उमेदवार आहेत ते सुरुवातीला आमच्याकडे येत होते, तसे ते गद्दारच आहेत, असे म्हणत उद्धव ठाकरे यांनी सुभाष भामरेंवर टीका केली आहे. दोन वेळा खासदार झाल्यानंतर त्यांना धुळे त्यांची खाजगी मालमत्ता वाटायला लागली. हा धुळेकर तुमचा विजय केल्याशिवाय थांबणार नाही, असा विश्वास सुद्धा उद्धव ठाकरे यांनी यावेळी केला आहे.
तुम्हाला बघायला वेळ नाही. मणिपूरमधल्या महिलांची धिंड काढल्यानंतर ना गृहमंत्री तिकडे जात ना प्रधानमंत्री तिकडे जात. आणि आता काल परवाकडे घडलेली घटना आहे ती कर्नाटकमध्ये, बघितलं का तुम्ही व्हिडिओ? तो काय नाव? रेवण्णा, प्रज्वल रेवण्णा. म्हणजे मोदींनी जाहीर सभेत सांगितलं या रेवण्णाला मत म्हणजे मला मत. मग त्यांनी केलेले गुन्हे हे तुमच्या माथी मारायचे की नाही मारायचे? मारले पाहिजेत ना. पण तो रेवण्णा आज फरार झालेला आहे. म्हणजे इकडे साध्या साध्या शिवसैनिकांच्या घरी, काँग्रेस कार्यकर्त्याच्या घरी, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याच्या घरी तुम्ही रात्री अपरात्री पोलीस पाठवता. अजूनही दमदाटी सुरू आहे. एक तर भाजपात आहे, मिंद्याकडे जा नाही तर तुरुंगात जा. अरे चार जून पर्यंत थांबा जरा. पाच जून जेव्हा उजाडेल तेव्हा आमचं सरकार तिकडे दिल्लीत आलेलं असेल. मग तुम्ही कोणत्याही बिळात लपा, अगदी सुरतच्या बिळामध्ये जरी लपलात तर ती बिळं खडून काढून तुमच्या शेपट्या धरून तुम्हाला आम्ही उलट लटकवल्याशिवाय राहणार नाही. पण तो प्रज्वल रेवण्णा आज पळून गेलेला आहे. मोदी सरकार तर येत नाहीच, हे बुरसटलेलं सरकार, थापेबाज सरकार परत येत नाही, येऊ द्यायचं नाही. पण जर का हे सरकार पुन्हा आलं तर जो प्रज्वल रेवण्णा आज पळून गेलेला आहे, थांब रे बाबा, एक आवाज येतोय, बस झालं, जरा थांब. जो प्रज्वल रेवण्णा पळून गेलेला आहे त्याला हे सन्मानाने बोलवतील, सत्कार करतील आणि केंद्रामध्ये मंत्री करतील महिला आणि बाल कल्याण. काय करणार? कोण तुमचा मंत्री महिला बाल कल्याण? प्रज्वल रेवण्णा, जो अत्याचारी आहे, बलात्कार केलेत, फिल्म्स काढलेत आणि आता फरार आहे.
आपलं सरकार आल्यानंतर हा प्रज्वल रेवण्णा कुठे जरी असला तरी खेचत आणून मोदीजी तुमच्या गळ्यामध्ये त्याची जबाबदारी आम्ही बांधल्याशिवाय राहणार नाही, कारण तुम्ही त्याला मत म्हणजे तुम्हाला मताचं सांगितलेलं आहात. अजून त्याच्याबद्दल काय बोलत नाही आहात, शेतकऱ्याबद्दल काय बोलत नाहीत, रोजगाराचा पत्ता नाहीये. पण एक वचन मी तुम्हाला देतोय, आपलं इंडिया आघाडीचं सरकार येणार म्हणजे येणारच. आणि नाना, तुम्ही काँग्रेसच्या म्हणजे आपल्या सगळ्यात मोठ्या पार्टनरचे इथले प्रदेशाध्यक्ष आहात. तुमच्या समोर मी जनतेला वचन देतोय, आपलं इंडिया आघाडीचं सरकार दिल्लीत आल्यानंतर आपण आपल्या महाराष्ट्राचं यांनी लुटलेलं वैभव हे पुन्हा महाराष्ट्रात आणल्याशिवाय राहायचं नाही. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी इंग्रजांची सुरत लुटली होती आणि दोन सुरतवाले माझ्या छत्रपतींचं महाराष्ट्र लुटतायत. त्यांना काय वाटतं की महाराष्ट्रामध्ये कोणी आता मर्द राहिलेले नाहीत, सगळे काय मोदी भक्त झालेत, अंधभक्त झालेत? हा महाराष्ट्र जागा आहे आणि महाराष्ट्राच्या मातीमधला पराक्रम आज सुद्धा शिल्लक आहे. मोदीजी, या महाराष्ट्राची जी संस्कृती आहे आम्ही प्रेमाने जरूर आलिंगन देऊ, पण कोणी जर का आमच्या पाठीत वार केला तर मात्र महाराष्ट्र वाघ नख काढल्याशिवाय राहत नाही. हे हा या मातीचा गुण आहे. आणि म्हणून जास्त मोठं भाषण मी काय करणार नाही, पण तुम्ही सगळ्यांनी ठरवलंय की नाही ठरवलंय? ठरवलंय की नाही? अरे जोरात तरी बोला, काय ठरवलंय? काय ठरवलंय? या वेळेला कोणाला निवडून देणार? शोभाताई. आणि निशाणी काय? बरोबर आहे, हा पंजा आता असा मजबूत या भ्रष्ट आणि फेकाड्या सरकारला एक अशी थापड मारली पाहिजे की समोर त्यांचा जो उमेदवार आहे त्याचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे आणि ती जप्त करण्याची ताकद ही तुमच्यामध्ये आहे.
Bureau report, S B N Marathi, Dhule.